पुंडलिकाय दासं मुनींद्र समागत्य तिष्ठन्तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
रंगम रू प्रथम नमन.
पांडुरंगा प्रथम पांडुरंग करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम
उजळे चरण.
दुसरे चरण
दुसरे चरण.
पूर्ण करू. प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
राहू काही दोघं काय अडचण नाही.
बाबाजी सद्गुरुदास पाठीमाग गोंधळ करू नका कोणी. मावशी गोंधळ करू नका मावशी, तुमचा आवाज येतोय, तुम्हाला माहिती का? गोंधळ करू नका. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जयांचे केली स्मरण होय सकल विद्याचे अधिकरण ते जीवन दुसरी चरण श्री गुरुचे ते नमस्कार. आता ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दया तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा दया तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी उजळले भाग्याता उजळले भाग्याता अवघी चिंता वारली संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला.
ईश्वरा करा. हा येऊ काय?
विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु जगद्वंदनीय श्रीमंत श्री तुकोबारायांचा सर्वांच्या परिचयाचा उत्कृष्ट असा आणि चार चरणाचा अभंग आज या ठिकाणी सेवेचा आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अभंगावरती बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देणं आज या ठिकाणी. खरं तर वेळ कमी आहे आणि थोड्या वेळेमध्ये आपल्याला आपल्याला कीर्तन करायचे आणि आता 15-20 मिनिट राहिले, त्यामुळे प्रत्येकाला विनंती, कोणी गोंधळ करू नका, थोडस सहकार्य करा. एकतर आपल्याला लेट झाला, आता ते कसं लेट झालं, कशामुळे झालं, मामांची कृपा झाली, थोडस नियोजन आपलं लवकर झालं, त्यामुळे सर्वांनी आता फक्त तुम्ही कोणी गोंधळ करायचं नाही. तुम्ही सगळे कीर्तन ऐकण्यासाठी आला ना, आला ना, मग सगळ्यांनी शांत बसायचं, कोणी गोंधळ करायचं नाही. फक्त तोंड कशासाठी उघडायचं माहितीये का?
पांडुरंगा चांग भलं.
बाळूमामाच्या नावाने बस एवढंच म्हणायचं होतं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
कोटी ब्रह्मांड नायक सच्चिदानंद श्रीमंत श्री सद्गुरू बाळूमामांच्या दरबारामध्ये आपण सर्वजण अतिशय गोड अशा वातावरणामध्ये या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालेले आहेत आणि वरुण राजाची उपस्थिती सुद्धा झालेली आहे की नाही? आपण वरुण राजासाठी एकदा टाळी. हा थोडासा व्यत्यय, परंतु आज याची सुद्धा गरज आहे. आतापर्यंत नव्हता, त्यामुळे सगळे ओरडत होते, आल्यावर कशाला ओरडायचं. आणि म्हणून या ठिकाणी मामांच्या दरबारामध्ये आपण सर्वजण तेवढ्या भक्तीने तेवढ्या प्रेमाने या ठिकाणी मामांचे सर्व भक्त असतील. सुंदर असं आपण या ठिकाणी नियोजन लवकरात लवकर केलं. सुंदर अशी माईक सिस्टीम आहे या ठिकाणी आपल्या साथीसाठी गोरख महाराज त्यांचे सर्व विद्यार्थी मंडळी सुंदर अशा वातावरणामध्ये सुंदर अशी साथ, सर्वांची उपस्थिती या ठिकाणी ज्यांनी मला निमंत्रित केलं, सर्वांची उपस्थिती, सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रमाला आज या ठिकाणी प्रारंभ करायचा आहे. आणि या निमित्ताला अनुसरून हा अभंग सेवेसाठी घेतला. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. आता चिंताच नाही, पाऊस पडला तर पेरण्या पण झाल्या असतील, आहे की नाही? हा, आता थोडी पावसाची गरज होती. आता मामांचा आजचा दिवस फक्त मामा इथं आहेत आपल्या इथं. आणि आता खऱ्या अर्थाने आपल्या परिसरामध्ये.